MAHARASHTRA ची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवास तुळजापूर येथे गुरुवारी आश्विन शुक्ल प्रतिपदा आई तुळजाभवानीची अलंकार महापूजा आणि घटस्थापनेचा धार्मिक वातावरणात प्रारंभ झाला. श्री तुळजाभवानी मंदिरात पहाटे पारंपरिक पद्धतीनं श्री तुळजाभवानी देवीजींची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना करण्यात आली. मंत्रोच्चारानं आई राजा उदो उदोचा जयघोष आणि पारंपरिक वाद्यसंबळाच्या साथीनं सर्व पूजाविधी करण्यात आले. घटकलशाची पारंपरिक पद्धतीनं पूजा करून घटकलशांची घटस्थापना देवीजींच्या गाभाऱ्यात करण्यात आली. तसेच खंडोबा मंदिर, यमाई देवी मंदिर, टोळभैरव आणि आदिमाया आदिशक्ती या मंदिरांमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली. मंदिर व्यवस्थापन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांनी दर्शन मंडप सुविधेचा लाभ घ्यावा, शिस्तबद्ध पद्धतीनं आणि धार्मिक वातावरण कायम राखून दर्शन घ्यावे. तसेच कुठल्याही प्रकारची अडचण असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशन अथवा नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. अनेक भाविक वेगवेगळ्या भागातून पायी चालत तुळजापूर येथे येतात. त्यांनी वाहतूक मार्गावरून चालताना काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घटस्थापनेनंतर केलं. त्यांनी सर्व भाविकांना शारदीय नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा यावेळी दिल्या. प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.